पैठण तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच ठिकठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. लोहगाव ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच गणेश इथापे, दिलीप जगताप, रावसाहेब बोरुडे, नामदेव आवटे, अर्जुन शिंदे, राजेंद्र कदम, सचिन भाग्यवंत, विश्वासू रुपेकर, राजू शेठ, संतोष भाग्यवंत, गणेश चव्हाण यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच ढाकेफळ येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अनिकेत टी सेंटर यांच्या वतीने आयोजित जयंती अभिवादन सभेमध्ये सरपंच भीमराव मोरे, दौलतराव जगधने, ज्येष्ठ शिवसैनिक कैलास शिंदे, नरसिंग शिसोदे, छावा जिल्हाध्यक्ष किशोर शिरवत, ग्रामपंचायत सदस्य मनेश आव्हाड, इम्रान पठाण, हरिभाऊ कोल्हे, शामराव आव्हाड, सुभाष आढाव, नारायण सोनवणे, अनिल जगधाने यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभागी होऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. सतीश श्री सुंदर, MCN news, Dhorkin, Paithan.